नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. कुस्तीचा क्रेज कमी होऊन चालला मित्रांनो. चांगला चांगला पैलवान दर दिवस नुरा कुस्त्या करत आहे, त्यामुळे कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीनाची नजर कुस्तीकडे कमी होऊ लागले मित्रांनो. तर आजचा विषय कडक आहे आणि एक तुफान विषय घेऊन आलो मित्रांनो. नुरा कुस्ती म्हणजे काय, तर कुस्तीबद्दल आज खास आपण बोलणार आहे मित्रांनो. नुरा कुस्ती म्हणजे काय, दोघं पैलवानमध्ये पहिलेच बोलणं चाललं झालेलं असतं मित्रांनो. कुस्तीमध्ये कुस्ती कोणाला द्यायची आणि कुस्ती जर 5000ची राहिली तर दोघं पैलवानमध्ये 2,500-2,500 वाटा पडून घेतात. एक पैलवान पडून जातो किंवा कुस्तीमध्ये असं पण ठरलेलं असतं मित्रांनो. नुरा कुस्ती दोन प्रकारचे होतात मित्रांनो. एक कुस्तीमध्ये निकाल लागतो आणि एक नुरा कुस्तीमध्ये कुस्ती सोड होते. तर नुरा कुस्तीमध्ये पण दोन प्रकार झाले मित्रांनो. काही पैलवान असं करतात की कुस्तीमध्ये तू पण जिंकायचं नाही, मी पण जिंकणार नाही, तू पण पडायचं नाही, मी पण पडणार नाही, कुस्तीला बराबरी करू आणि पैसे वाटा पाडून घेऊ, असं पण नुरा कुस्तीमध्ये चाललेले. आणि नुरा कुस्तीमध्ये काही पैलवान कुस्ती देऊन देतात, कुस्ती फास्ट होऊन जाते आणि कुस्तीमध्ये जे काही रक्कम ठेवलेली राहते, इनाम बक्षीस ठेवलेलं राहतं, ते पैलवान वाटा पाडून घेतात कुस्तीमध्ये. हे चाललेले मित्रांनो. त्यामुळे सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि कुस्ती शौकीनाची कुस्तीकडे आता थोडी पाठ फिरवलेली मित्रांनो, यात काही शंका नाही. या वर्षी आपल्याला टॉपचे पैलवानच्या नुरा कुस्त्या दर दिवशी बघायला भेटत आहे मित्रांनो. त्यामुळे मी पण कंटाळून गेलेले, लोक कंटाळून गेलेले नुरा कुस्त्या बघून बघून. दर दिवशी या पैलवानच्या नुरा कुस्त्या होते मित्रांनो. टॉपचे पैलवान, व्हायरल पैलवान दर दिवशी नुरा कुस्त्या करतात आणि लोकांना येडा बनवण्याचं काम चालू आहे मित्रांनो. त्यामुळे सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीनांनी कुस्तीकडे थोडा नीट लक्ष द्यायचे. कुस्त्या काटा लावा, हे नुरा कुस्ती बंद व्हायला पाहिजे, जेणेकरून कुस्तीचा क्रेज वाढेल आणि नुरा कुस्तीला कुठे ना कुठे तरी आळा भेटणार आहे मित्रांनो. या वर्षी जास्त प्रमाणामध्ये आपल्याला नुरा कुस्त्या बघायला भेटत आहे मित्रांनो. नुरा कुस्ती म्हणजे एक मनोरंजन कुस्ती आहे मित्रांनो. दोघं पैलवान पैसे वाटा पाडून घेतात, कुस्तीमध्ये कुस्ती देऊन देतात. त्यामुळे कुस्तीप्रेमी वस्ताद म्हणे आणि पैलवान शौकीनांना कुस्ती बघण्यामध्ये मजा येत नाही. त्यामुळे काही लोक सांगा लागून गेले की कुस्तीमध्ये मजा राहिली नाही. कुस्तीमध्ये मजा आहे, पण मित्रांनो नुरा कुस्त्या लावतात, त्यामुळे कुस्तीचा क्रेज कमी होत चाललाय मित्रांनो. तर आपण पण आपल्या गावामध्ये नुरा कुस्त्या लावतात का काटा लावतात, तर आपल्यासाठी मी भरपूर व्हिडिओ टाकलेले मित्रांनो. तर कुस्ती मैदान घेणाऱ्यासाठी एक संदेश आहे, तर आपल्या गावामध्ये काटा कुस्त्या लावा, पहिल्याचं नाव वाढेल, आपलं नाव वाढेल आणि जेणेकरून कुस्तीचा क्रेज वाढेल मित्रांनो. तर आपल्याला काय वाटतं मित्रांनो, आपल्या गावामध्ये नुरा कुस्त्या आपण घेतात का काटा कुस्त्या घेतात, ते लोकांना विचारा. लोक सर्वांना माहित आहे कोणत्या गावामध्ये नुरा कुस्त्या जास्त होतात आणि कोणत्या एरियामध्ये जास्त नुरा कुस्त्या होतात. आता तर सर्वचकडे नुरा कुस्त्या चालू आहेत मित्रांनो. चांगले चांगले पैलवान या वर्षी नुरा कुस्त्या करून करून फार पैसे कमवते मित्रांनो. तर आपण पण नुरा कुस्त्या करून फार पैसे कमवत असाल, पण आपल्या चॅनलवरती लहान कुस्त्या बघायला भेटतात, एकदम कडक आणि काटा कुस्त्या. काही लोक सांगतात की या चॅनलवरती लहान कुस्त्या येतात, पण तेच काटा कुस्त्या असतात मित्रांनो. त्यामुळे कुस्त्या आपल्याला आपल्या चॅनलवरती लहान कुस्त्या बघायला भेटतात आणि येणाऱ्या दिवसामध्ये पण आपल्या चॅनलवरती लहानच कुस्त्या बघायला भेटणार आहे. काटा आणि तुफानी कुस्त्या बघण्यासाठी इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपली गावकडची कुस्ती मैदानची व्हिडिओ बघण्यासाठी. तर आजचा विषय होता नुरा कुस्ती म्हणजे काय. तर आपल्याला समजलं असेल नुरा कुस्ती म्हणजे काय. तर नक्की व्हिडिओ आपल्याला आवडला असेल मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.